सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी एक धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. धनंजय मुंडे यांचे समर्थक वाल्मिक कराड यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि तसेच पुण्यातील मराठा समाजाने देखील यांची अटकेची मागणी केली होती. त्यासाठी काल पुण्यातील लोकांनी वाल्मिक कराड यांना अटक करा अशी मागणी देखील केली होती. आणि यानंतर मात्र आता बीडच्या वडवणीमध्ये वाल्मिक कराड यांच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली आणि गाव बंद ठेवलं. वाल्मिक कराड यांच्या समर्थकांनी घोषणाबाजी करत म्हणाले, वाल्मिक कराड यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. त्यासाठी वाल्मिक कराड यांनी वडवणीच्या तहसीलदारांना अर्ज देखील केला आहे. वाल्मिक कराड यांच्यावरती सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्यामध्ये त्यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता त्यांच्या समर्थकांनी गावामध्ये रॅली काढली आणि गाव बंद ठेवण्याचे आदेश देखील दिले. जोपर्यंत वाल्मिक कराड यांच्यावरचे गुन्हे मागे घेतले जाणार नाही तोपर्यंत हे गाव बंद राहील, अशी मागणी आता वाल्मिक कराड यांच्या कार्यकर्त्यांनी केली आहे.
आमचं म्हणणं असं आहे की वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तो वापस घेण्यात यावा आणि जे मसाजोगचं प्रकरण घडलेलं आहे त्याची पूर्णपणे निपक्षपातीपणे चौकशी करून काय त्यांना जे आरोपी असतील त्यांना शिक्षा द्यावी. पण वाल्मिक अण्णा कराड सारख्या माणसावर जो चोवीस तास लोकांच्या कामासाठी उपलब्ध राहणारा माणूस आहे, काय गोरगरीब जनतेसाठी, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात येऊ नयेत. मागच्या मे महिन्यात त्यांना खंडणी मागितली आहे अशी चर्चा आहे. मग मे पासून आता डिसेंबर चालू आहे, इतके वेळेस काय ते भात खात बसलं होतं का तो शिंदे? त्याला काल त्याला कुठल्या राजकीय पुढाऱ्यांनी कोणी फोन केला त्याचेही कॉल डिटेल्स चेक करावेत काय, आणि त्याला हा गुन्हा दाखल करण्यास प्रवृत्त ज्यांनी केलं त्याच्यावरही कारवाई करण्यात यावी.
आज काय सुनील शिंदे हे तेच व्यक्ती आहे जे अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये एक अधिकारी म्हणून काम करतात. त्यांनी पोलिसांमध्ये एफ आय आर नोंद केली होती आणि त्यामध्येच त्यांनी वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं होतं. सुनील शिंदे यांनी ही F I R sarpanch Santosh Deshmukh यांची हत्या होण्या अगोदर नोंद केली होती. त्याचं झालं असं होतं की मसाजोग गावामध्ये अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा त्यांचं एक ऑफिस होतं. त्या ऑफिसमधून बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील अनेक ठिकाणीची कामं केली जायची. या घटनेतील मुख्य आरोपी सुदर्शन घुले यांनी त्या कंपनीला धमकी दिली होती, जर तुमचे प्रोजेक्ट आमच्या गावामध्ये जिल्ह्यामध्ये चालू ठेवायची असेल तर आम्हाला दोन करोड रुपये द्या, तरच हे प्रोजेक्ट आपल्याला इथे चालू ठेवता येतील. यावरती अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या लोकांनी या गोष्टीस नकार दिला होता. मसाजोग गावामध्ये ज्या कंपनीचं ऑफिस आहे ती जागा सरपंच संतोष देशमुख यांनी त्या कंपनीला दिली होती. तेव्हा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी या गोष्टीला विरोध केला होता. तेव्हा सुदर्शन घुले आणि काही लोक त्या ऑफिसमध्ये आले होते आणि त्या अधिकाऱ्यांना मारहाण देखील केली. त्यावेळेस गावचे सरपंच संतोष देशमुख यांनी मध्यस्थी केली होती आणि त्यांचे भांडण मिटवले होते. त्यामुळे सुदर्शन घुले आणि त्यांच्या सहकाऱ्यांना या गोष्टीचा राग आला होता. सांगण्यात आलं होतं, सुदर्शन घुले यांच्या पाठीमागं धनंजय मुंडे यांचे समर्थक वाल्मिक कराड, केज तालुक्यातील अजित पवार गटातील विष्णू साठे या दोघांच्या सांगण्यावरून सुदर्शन घुले यांनी the energy private limited या कंपनीला दोन करोड रुपये मागितले होते. त्यावेळेस सरपंच संतोष देशमुख मध्ये पडले होते. याच गोष्टीचा राग सुदर्शन घुले यांना आला होता. त्यामुळेच त्यांचं अपहरण करून निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात या पाठीमागे वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांचा हात असल्याचं सांगितलं जात होतं. आता बीडच्या वडवणीमध्ये वाल्मिक कराड यांच्या समर्थकांनी याचा विरोध केला आहे. ते म्हणले की अण्णावरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहे, यामध्ये राजकीय सहवास आहे. राजकीय नेत्यांनी वाल्मिक कराड यांना फसवण्यासाठी हा सर्व प्रकार केला आहे. वाल्मिक कराड यांच्या समर्थकांनी जरी विरोध केला असेल तर त्याच्यावरती अनेक लोकांनी आक्षेप घेतला आहे. आपण या कमेंटमध्ये वाचू शकतायत, लोक म्हणतायत की बीडमध्ये मोठ्या लोकांना वाचवण्यासाठी आता नवीन खेळी चालू झाली. तर काही लोक म्हणतात वाल्मिक कराड हे जर दोषी नसतील तर होऊन द्या, दूध का दूध आणि पाणी का पाणी, मग त्यांना समर्थनामध्ये उतरण्याची काय गरज आहे, हे कोर्टामध्ये सिद्ध होईल. काही लोक म्हणले वाल्मिक कराड यांच्या समर्थकांनी संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी रॅली का काढली नाही. तर काही जण म्हणतात हे वाल्मिक कराडचे समर्थक नाही, धनंजय मुंडेचे समर्थक आहे. मित्रांनो, या घटनेवरती आपल्याला काय वाटतं, खरंच यामध्ये वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांचा काहीच हात नाही का? मग जर संतोष देशमुख यांचं कुटुंब म्हणतंय वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांचा हात आहे, तसंच अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे काही कार्यकर्त्यांनी देखील सांगितलं होतं पाठीमागं वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांचा हात आहे. मग अचानक वाल्मिक कराड यांचे समर्थक असे रस्त्यावरती का उतरले? संतोष देशमुख यांना न्याय मिळवण्यासाठी हे लोक रस्त्यावरती का नाही उतरले? पण ह्या सर्व कमेंट वाचू शकतायत, लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत. या घटनाचं सर्वात महत्त्वाचं विशेष म्हणजे सरपंचाच्या हत्यातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले हा अजूनही कसा काय फरार आहे? चार दिवस होऊन गेले तरी पोलिसांना सापडला कसं काय नाही? पोलिसांनी जर ठरवलं ना, अवघ्या काही तासात सुदर्शन घुले पोलिसांच्या ताब्यात येईल. चार दिवस झाले तरी देखील सुदर्शन घुलेला पोलिसांनी का पकडलं नाही? मित्रांनो, हे प्रकरण कोणत्या तरी मुख्य आरोपीला वाचवण्यासाठी केलं जात आहे. कृपया करून याच्यामध्ये जातीचा विषय कोणी घेऊ नये. सरपंचाची हत्या एवढी निर्घृणपणे करण्यात आली होती, त्यांचा शवविच्छेदनाचा रिपोर्ट ऐकल्यानंतर आपलाही थरकाप उडेल. त्यांच्या शरीराच्या प्रत्येक भागावरती जखमा होत्या, गळ्यावरती, पोटावरती, डोक्यावरती, त्यांच्या डोळ्यामध्ये तारा खुपसलेल्या होत्या. आज संतोष देशमुख यांची लहान मुलगी, पत्नी, आई, भाऊ यांच्यावरती दुःखाचा डोंगर आहे. तो व्यक्ती ज्यांनी गावाच्या भल्यासाठी काम केलं आणि आज त्याची निर्घृणपणे हत्या केली, अशा व्यक्तीच्या आरोपींना वाचवण्याचं काम चालू आहे. कृपया करून त्या आरोपीच्या विरोधात सर्वांनी एक उठाव करा, नाहीतर उद्या ही वेळ एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीवर येईल आणि तेव्हा आपल्याला सपोर्ट करणारा कोणीच नसणार. वाल्मिक कराड यांच्यावरती खोटे आरोप लागले, त्यामुळे त्यांच्या समर्थकांनी गावबंदाची हाक पुकारली. परंतु याच लोकांनी जर संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी गावामध्ये गावबंदाची हाक पुकारली असती तर किती बरं झालं असतं. वाल्मिक कराड दोषी असो किंवा नसो, जी काही चौकशी ती झाली पाहिजे. जर कोणताही व्यक्ती दोषी नसेल तर त्याला घाबरायचं काहीच कारण नाही.